आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे सहकारी मयूर रणदिवे यांच्यावर चारफाटा परिसरात काही अज्ञात इसमांनी प्राणघातक हल्ला केला होता. लोखंडी रॉड, फायटर आणि सापळा पद्धतीनं केलेल्या या हल्ल्यात पत्रकार प्रथमेश कुडेकर यांना गंभीर दुखापत झाली होती. सदरील घटनेची माहिती कळताच पत्रकार संघटनांनी धाव घेत कर्जत पोलीस ठाण्यात आरोपींवर कठोर कारवाई होण्याबाबत निवेदन दिलं होतं. अनेक राजकीय पक्षांनी सुद्धा पत्रकारावर झालेला हल्ला हा लोकशाहीवर झालेला हल्ला आहे असं म्हणत आरोपींना लवकरात लवकर पकडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली होती. पोलिसांनी अधिक तपास करून काही तांत्रिक मुद्द्यांद्वारे घटनास्थळ परिसर, खोपोली, खालापूर चौक, नेरळ आणि द्रुतगती मार्गासह शेडुंग टोलनाका परिसरातील असंख्य सीसीटीव्ही तपासून या गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न करण्यात पोलिसांना यश आलंय. या गुन्ह्यात आतापर्यंत कर्जत आणि महाड या परिसरातून एकूण तीन आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित चार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. यामध्ये महेंद्र दत्तात्रय घारे, साहिल सदाशिव पवार आणि महेंद्र पांडुरंग मोरे यांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान आरोपींमधील महेंद्र दत्तात्रय घारे या एका राजकीय पक्षाशी जोडलेला कार्यकर्ता असून बातम्यांचा राग मनात धरून माझ्यावर हल्ला करण्यात आल्याचा आरोप पत्रकार प्रथमेश कुडेकर यानं केलाय. तसंच या अगोदर देखील या आरोपीनं वेगवेगळ्या पद्धतीनं मला धमकी दिली असल्याचंही प्रथमेश कुडेकर यानं म्हटलंय. त्यामुळं हा हल्ला फक्त व्यक्तिगत नसून राजकीय हेतूनं प्रेरित असू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत असून आणखी कोण कोण या कटात सामील आहे याचा तपास करण्याची मागणी कर्जतमधील पत्रकारांनी केली आहे. आरोपींनी गुन्ह्याकरिता वापरलेली एक मोटरसायकल आणि एक मारुती वॅगन आणि एक मारुती वॅगनार जप्त करण्यात आली आहे. या गुन्ह्यातील तपासात कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोसई सुशांत वरक, पोसई किरण नवले, पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर, पोलीस हवालदार समीर भुईन, पोलीस नामदार Pravin Bhalerao, police constable Vitthal Ghabas, police हवालदार सागर शेवते यांच्या पथकानं केली असून उर्वरित चार आरोपींना लवकरच अटक करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. कर्जत तालुक्यातील या प्रकरणामुळे पत्रकार सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. पोलिसांनी मात्र लवकरच उर्वरित आरोपींना अटक होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
अ, कर्जत पोलीस स्टेशन अंतर्गत अ, मौजे आनंदनगर कर्जत येथे राहणारे प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे असे दोन मित्र अ, चार फाटा येथील ठाकरे हॉटेलमधून नाश्ता करून अ, घराकडे येत असताना त्यांना अ, एका गाडीमध्ये येऊन काही अज्ञात इसमांनी, चार अज्ञात इसमांनी अ, त्या ठिकाणी मारहाण केली होती आणि अशा पद्धतीचा गुन्हा अ, कर्जत पोलीस ठाणे या ठिकाणी दाखल होता. सदर गुन्हा अ, एक आठ पंचवीस रोजी दाखल करण्यात आला होता रात्री. आणि या गुन्ह्यामध्ये अ, जे फिर्यादी आहेत प्रथमेश कुडेकर हे रायगडचे वादळ याचे कार्यकारी संपादक आहेत आणि कर्जत सुपरफास्ट नावाचे यूट्यूब चॅनल, यूट्यूब वृत्तवाहिनी देखील ते चालवतात. त्यामुळे हा गुन्हा अ, पोलिसांसाठी खूप सेन्सिटिव्ह झाला होता. अ, सदर फिर्यादी हे अ, पत्रकार आहेत आणि कर्जतमध्ये पत्रकारांच्या अ, पत्रकारांवरती जो हल्ला झाला होता त्यामुळं अ, पोलीस विभागातर्फे या गुन्ह्याला खूप स- संवेदनशीलता आली होती. परंतु गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारचा क्लू मिळत नव्हता, कारण अ, फिर्यादी यांच्या सांगण्यावरून सदर जे मारहाण करणारे इसम होते त्यांनी तोंडाला मास्क घातला होता आणि सदर परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा सी सी टी व्ही नव्हते. परंतु अ, पोलिसांनी आणि खास करून अ, माननीय आमच्या पोलीस अधीक्षक मॅडम आहेत, माननीय अंचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर पोलीस अधीक्षक माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस स्टेशनची जी डी बी टीम आहे त्यांनी मागच्या जवळपास आठ दिवस परिसरातील सर्व सी सी टी व्ही धुंडाळून पाहिले आणि त्यानंतर टेक्निकल मदतीने, टेक्निकल असिस्टंटच्या आधारे हा गुन्हा आपण डिटेक्ट केलेला आहे. आणि त्यामध्ये एकूण <clears throat> सध्या एकूण सॉरी तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि या व्यतिरिक्त चार आरोपी जे पाहिजे असलेले आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांना अटक करत आहोत. अशा प्रकारे कर्जत पोलीस स्टेशनची चांगली आणि कौतुकास्पद कामगिरी या ठिकाणी झालेली आहे. Thank you.
आरोप
कार्यवाही अशी आहे, सर्वात पहिली पहिली जी प्रायोरिटी ती म्हणजे उर्वरित राहिलेल्या चार आरोपींना अटक करणं आणि दुसरी गोष्ट या गुन्ह्यापाठीमागचा त्यांचा मोटिव्ह, हेतू काय आहे तो लवकरात लवकर माहिती करून घेऊन आणि त्यानंतर पुढची कारवाई करणं.
गुन्ह्याचा तपास होताना आरोपीला अटक करण्यात आलं, परंतु त्याबाबतची कोणत्याही प्रकारची माहिती फिर्यादीला दिली गेली नाहीये, प्रथमेश कुडेकर यांना दिली गेलेली नाहीये. त्याच्यामागे नेमकं काय त्याच्यामध्ये आहे का? आणि दुसरी गोष्ट की आता जसं आपण उल्लेख केला की तक्रार अर्जामध्ये नमूद आहे प्रथमेश कुडेकर हे पत्रकारिता क्षेत्रात आहेत, तर पत्रकार हल्लाविरोधी जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत कलम कधीपर्यंत लागू होतील?
सर्वात पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की यामध्ये आरोपी चौदा तारखेला रात्री एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी अरेस्ट केले होते, लेट अरेस्ट केले होते सॉरी. सदर बाबतीत जे फिर्यादी आहेत प्रथमेश कुडेकर यांना फोनद्वारे संपर्क करण्यात आला होता. त्या त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पण त्यांना संपर्क करण्यात आला होता, परंतु म्हणजे तुमचं जो म्हणणं आहे की त्यांना संपर्क करण्यात आला नव्हता, तर तो संपर्क करण्यात आलेला आहे. आणि राहिला मुद्दा दुसरा की फिर्यादी जे आहेत ते राय रायगडचे वादळ रायगडचे वादळचे कार्यकारी संपादक आणि कर्जत सुपरफास्ट नावाची यूट्यूब वृत्तवाहिनी चालवतात. परंतु आम्ही डी I O माननीय डी I O जे आहेत रायगड यांना पत्रव्यवहार केलेला आहे, कालच पंधरा तारखेला पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांना त्यांचं आर एन I valid आहे का, त्याचबरोबर त्यांचे इतर जे पत्रकारांशी संबंधित डॉक्युमेंट आहेत, फॉर एक्झाम्पल दर एक दरवर्षी डिक्लेरेशन केले आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेले आहेत. मी आत्ताच त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांनी माझा फोन उचललेला नाही आहे. तर त्यांचा जसा आमच्याकडे अहवाल येईल, मी त्यांना विनंती करतो की तात्काळ अहवाल पाठवा, त्यांचा जसा अहवाल येईल तशी पुढची कार्यवाही आम्ही त्या ठिकाणी करून घेऊ.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.